हा पडत नाही. त्याची कारण ही आहे की लोकांना वाहून घेतलेला माणूस, जनतेमध्ये परमेश्वराला बघणारा माणूस, हा परमेश्वरासारखा माणूस, देवासारखा माणूस, याला कुठलाही कलंक लागू नये, त्यांच्या प्रतिमेत कुठलाही फरक पडू नये आणि त्यांना ऊर्जा लागावी. एखाद्या वेळी साहेब आमचे 2 2 4 5 वर्ष तुमच्या तुमच्या आयुष्य वाढावं अशी परमेश्वरापुढे विनंती करतो. आणि आपण सर्वांनी लक्षात ठेवा, या माणसा आपल्याला माणूस जमतोय, जपतोय. एक कुटुंब आहे हो, घर दार पार, आपलं पोरं का टोरं सुना बिना नातू काही नाही. मुश्रीफ साहेबाला वेळ द्यायला वेळ नाही. कागल तालुक्यातल्या जनतेसाठी, कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेसाठी वेळ देणारा माणूस. आणि म्हणून नुसतं या कागल तालुक्यापुरता मर्यादित नाही माणूस, हा माणूस कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या सत्ता ह्या मुश्रीफ साहेबाच्या ताब्यात आहे. केडीसी बँक ताब्यात आहे, गोकुळ ताब्यात आहे, बाजार समिती ताब्यात आहे आणि जे जे विकास कामे केले त्यांचा आशीर्वाद मुश्रीफ साहेबांच्या पाठी आहे. जाता जाता एवढंच सांगेल, शिवाजी महाराजांचा आकर्षक पुतळा उभा करणारा हा माणूस, सरसेनापती संताजी घोरपडेंचा स्मारक बांधून त्यांची ज्योत तेवत ठेवून समाजापुढे संताजी घोरपडेंची प्रेरणा राहिली पाहिजे. एक आकर्षक आणि चांगलं संताजी घोरपडेचं स्मारक या आपल्या कापशीमध्ये बांधलेला हा माणूस, कारखान्याला आपलं नाव, आपल्या आई वडिलांचं नाव, पोरग्याचं नाव काही न देता एखादा वीर योद्ध्याचं सरसेनापती संताजी घोरपडेचं नाव देणारा हाच माणूस. अशाच्या माणसाच्या पाठीमागं आपण राहूया आणि गरीब जी लोक आहेत असाच आशीर्वाद त्यांना मिळणार आहे. हे भविष्यात मुश्रीफ साहेब तुम्हाला अशीच संधी सत्ताची संधी मिळावी, एक दिवस तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री व्हावे अशा प्रकारची इच्छा व्यक्त करताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.